मित्रांनो मथुर लागलाय आणि पब्लिक बघा मथुरला बघण्यासाठी जाम म्हणजे एकदम बेकार फॅन फॉलोइंग बेकार आहे. काम आहे. मथुर उतरलाय. कडक कडक.
कुठे आहे रे तू?
मथुर.
हे भुंगा मिलिंद शेठ पाटील, कोलगाव आमदार यांचा भुंगा उसाटणे मैदानात दाखल.
बोल ना भाऊ.
पंढरी शेठ पडके यांचा बादल.
मेहरबान शॉटगन मुंबई विजयाचा पद भेटलाय गुलाल. उसाटण्याच्या मैदानात गुलाल भेटलेला आहे मेहरबानला. गुलाल भेटला, कसं वाटतंय मेहरबान तुला?
पहिल्या मैदानाला गुलाल भेटला मेहरबानला घाटावर येऊन, त्याचा लय अभिमान आहे मला.
हम्म.
नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज उसाटणा अड्डा आहे. उसाटणा अड्ड्याने आपली बाईला आणल्या रॉयलला आणि पायरा आहे आणि इकडे शॉटगन आहे आणि चालू यो कुर्लीकरांचा बैल आहे, पक्ष वाटतं. मी आत्ता आला अड्ड्यात, बैला आधी आल्या बघा. आणि त्या आईला खुटारीचं सोने सोन्याजवळ जाऊ, पहिले आपला बैल दाखवून घेतो बघा. तिकडे रॉयल आहे. त्या हिशोबाने बाईची शर्यत जमली नाही, नाही तर समजलं असं. इकडे खुटारीचं सोने आलाय. साईडला चांगलाच बैल आहे दुसरा दादा. हा नमस्कार. आज कोण पाहिला रे काय?
फायदा वगैरे शेतला माहिती.
कधी आलात मैदानात?
टाइम झाला.
आणि दुसरा बैल कुठला आहे हा समोरचा?
दुडकी.
कुठला?
काठी म्हणवली.
पाटी म्हणवली. नक्कीच मित्रांनो, चांगलं बैल आहेत. आणि आपला सर्वांचा लाडका कुठे तो सोन्या, सगळ्यांना माहीतच असेल सोन्या. हे भुंगा मिलिंद शेठ पाटील, कोलगाव आमदार यांचा भुंगा उसाटणे मैदानात दाखल.
बोल ना भाऊ.
आता कधी आलात?
आत्ता आलोय रे, पाच दहा मिनिटं झाले.
काय पायऱ्या कोण आहे आज?
बोला, एक मिनिट थांब जरा. हॅलो.
अजून पायरा अजून काय माहित नाही, गोपी ते पायरा गोपी ते
पायरा गुपित आहे का?
हा येईल, मला उशीर लागेल जरा.
मुंबईचा पहिला अड्डा
पहिला नाही, एक शरद झालेली आहे, पाटगावला एक शरद झालेली आहे.
कोण होता पायरा? कोण होता?
आकाश राऊत, आकाश राऊतचा शंभू होता.
हा मी फोन करतो चार वाजता.
शंभर मिलिंद शेठ आले?
मिलिंद शेठ नाही नाही येणार, इलेक्शनची गडबड चालू आहे ना, म्हणून येणार नाही.
नाही हा, जरा इलेक्शनच्या गडबडीत आहे.
ठीक आहे ठीक आहे.
नियोजन सगळं आम्हीच केलं सध्या.
तर बघू शकता भुंगा मैदानात आहे. मिलिंद शेठ नाही येणार. भेटते बघा. पंढरी शेठ पडके यांचा बादल.
आजच्या मैदानात सुरू झाली आहे. कुमारी आनंद प्रदीप म्हात्रे, शैलेश चिंचवली श्री मलंगगड.
इकडे भुंगा चालला खाली, पुढे विमान गेला. इथं विमान आहे, भुंगा.
हा नितीन नितीन बेडेकर ठेवणारे खर्चल आपली गाडी काढा. आजची शेवटी गाडी निघाली आणि आपली वेळ निघाली. अरे गावदेवी प्रसन्न जान्हवी शक्तीश्वर गायकवाड.
पद्धतशीर कामकाज एक नंबर.
एक नंबर.
पायरा कुठला आहे?
पैरा भिवंडी.
भिवंडी. कधी पायरा आला?
रात्रीच झाला फोनवर दहा मिनिटामध्ये.
बारक्याचा कुठला पायरा आहे?
बारक्याला आयुष्य.
ठीक आहे ठीक आहे. आको
मी पैरा ना विचारत, मला खेळायचे फक्त बस.
क्या आला कुठला पण असो मजा.
कुठला मजा एक एन्जॉय, शर्ती एन्जॉय यासाठी एक आनंद तुमच्या आशीर्वादाने, बाकी काय नाही.
ठीक आहे ठीक आहे. हे बघा रायना उत्तम शेठ यांचा. उत्तम शेठ गवली भारत बैलाचे मालक.
बैल घेते मोगला घे का?
दादा कोणता बैल आणला दादा?
जलवा नाही राही ना.
जलवान रायना. भारत खाली आहे का वरती आहे?
भारत वरती.
कोणाशी शरद जमले?
नाव फिरवलं बिंजोडवरती कोणाचं तरी नाव.
ठीक आहे ठीक आहे. तर बघा रायना आणि जलवा चांगली बिंदोडची शरद जमले. कारण चंदर विकी शेठ भोईर लय जुन्या जुन्या काळात लय नाव होता आणि आता पण नाव आहे. त्याला कालकांचा बैल खाली उतरवला
काल आपण आपला म्हातारा बैल नांद्या खालती उतरवलं.
म्हणजे. आणि तो दुर्गा कुठला बैल आपला?
दुर्गा आपला वासरू आहे, चांगला बोलतो. त्या दिवशी मग श्रीनाथ केसरीला गटपास पण झाला होता.
गटपात झालता.
आणि अ, ओवले भिवंडीचा रुद्र आहे, त्याचा आपण करार केलेला आहे, म्हणजे आपले नाव पलल बैल या सीझन पुरताच पूर्ण.
हा किती वर्ष? अख्खा सीझन.
हा,
कधी करार कधी झाला?
करार झालं आमचं एक पाच सहा दिवस झालं बोलणं होऊन.
सध्या बैल किती आणले?
आता बैल रुद्र आणले आणि नांदे आणले.
शरद जमली काय?
शरद झाली, पडली आपली गाडी.
एकच झाली म्हणजे घरची गाडी गेली.
हा, नाही घरची नाही, हेच आमच्या विरुद्ध यांच्याशीच गाडी झाली, पडली आपली गाडी.
चालेल, मैत्रीपूर्ण शर्यत.
हा, मैत्रीपूर्ण, एकदम मैत्रीपूर्ण शर्यत.
मैत्रीपूर्ण.
आमच्या कायमच्या मैत्रीपूर्ण शर्ती होतात.
दादा कुठलं तुम्ही?
बोनवली.
बनवली. काय संबंध दातांशी संबंध?
हा मित्र आहे आपला.
खास मित्र
मित्र मित्रांच्या शर्यत झाली
हा,
मैत्रीमध्ये आमची शर्यत होतच असते आणि आमचा असा कधीच रागरोग कधीच काय नसतं.
कायम शर्ती. काय सांगता शर्यती यात्रेमध्ये अशा मैत्रीपूर्ण शर्ती व्हायला पाहिजेत.
व्हायला पाहिजे ते एकदम चांगलं संबंध पण पाहिजेत आणि व्हायला पण पाहिजेत एकदम दोस्ती खातीर आणि एक- एकदम फ्री.
व्हायलाच पाहिजे ना कोणची.
प्रिय म्हणजे असं मैत्रिणी शर्यत झाली तरी हार झाली तरी मजा वाटली पाहिजे आणि जीत झाली तरी मजा वाटली पाहिजे.
हा हा, आपलीच माणसं जिंकतात ना, असं आहे ना विषय.
हां,
काय एकाची हार होणार, एकाची जीत होणारच आहे.
आता बैलगाडी क्षेत्रात खूप नवीन पिढ्या बैल बैल घेतात, तर तुमच्या तुम्ही तर खूप जुने गाडा मालक आहात, काय संदेश असतात नवीन गाडा नवीन गाडा मालकांना?
गारा नवीन गारा मालकांना एकच विनंती आपली, तेही मस्त मस्त शर्ती करावा, भांडणं करावा नाही कुठे.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद. समीर भैया ओळखलं नसेल अजून, ओळखला का?
अरे भावा
काय बोलता दादा, कधी आला मुंबईमध्ये?
काय नाही, काल आलो सकाळी.
कधी आला? आता कुठं आलं खाली
आता खाली सुट्टी, मेहरबानची गाडी जमली आहे ना, त्याचा बैल काढायचे.
मेहरबानची गाडी जाऊ. मुंबईमध्ये येऊन कसं वाटतंय?
बरं वाटतं रे, सगळे मित्र इकडेच आहेत माझं, त्यामुळे मला एकदम भारी.
घाटामध्ये आम्ही आलतो, आम्ही मस्त वाटलं तुमचं मैदान आलं येऊन.
हा
आता आम्ही फॉर्च्युनरच्या मैदानाला पूर्ण फॉर्च्युनरचं मैदान पूर्ण थांबलं.
फॉर्च्युनरच्या हा पूर्ण थांबलो होता ना, आम्ही पण पूर्ण होतो.
आणि छोटा माणिकराव कधी येईल
छोटा माणिकराव पुढच्या महिन्यात येणार आहे मुंबईला.
मुंबईला? कोणत्या मैदानात तरी येईल?
का आता बघू अजून एक महिना अवकाश आहे अजून.
ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.
चल थंडा पिऊ चल.
नाही नको नको, जा येतो येतो खाली जातो खाली जातो. चिकले मऊकारांचा कारतूस खाली शर्ती बघतो, शर्ती बघितल्या आणि आता चाललो मेहरबानकडं, कारण की विषय असा आहे शर्यत जमले आणि आपल्या दोन घरच्या गाड्या होत्या, म्हणजे पहिले गेलं तर एक गाडी तासात गेली आणि दुसरी गाडी थोडक्यात झाली. मेहरबानकडे चाललो होतो, मेहरबानची शर्यत जमले, थोडक्यात आपल्या आयडीला टाका एक रील मारतो आणि शर्यत बघू, आणि शर्यत जर जिंकली तर शंभर टक्के इंटरव्ह्यू. जाऊ आणि बघूयात मेहरबानला. मेहरबानला काढलाय मित्रांनो, मथुर लागलाय आणि पब्लिक बघा मथुरला बघण्यासाठी जाम म्हणजे एकदम बेकार फॅन फॉलोइंग बेकार आहे काम आहे. मथुर उतरलाय कडक कडक, सगळी मथुरची फॅन. मथुर राहुल भाई पाटील यांचा मथुर विजय कसं आहे वाघा दानका मथुर.
बघा एक मिनिट.
अच्छा पब्लिकचा
तुम्ही फोटो कुठे कौशा? ए फोटो काढले गरम बोलतो आम्ही कौशा होता.
मथुर.
आपल्या भावसांचाच बैल आहे चिंद्रांचा. नमस्कार दादा, काय बोलतो, शर्यत वगैरे कशी झाली? आजचं नियोजन
एकदम मजे शरद झाली. एकही बैल चांगली शरद जमलेली. आम्ही स्वामी काढलेला, त्या आदायचा पोपट काढलेला.
नियोजन कधी झालं होतं?
नियोजन आताच केलं काल रात्री. आम्हाला लोकांनी पैरे न दिले, पैरे न दिले. आमची पोरा एकच रात्री पैरा केला. मामाचा मामा मामाला फोन केला, मामाने एक शब्द आम्हाला बैल दिला.
कुठला पायरा होता आपल्याला?
स्वामी न्यावालीचा. एक शिंगी स्वामी होता नेवालीचा.
नेवालीचा स्वामी. एक शिंगी म्हणजे चांगला बैल पळतोय तो पण. आणि आपला खरेदी कधी झाली?
आपली खरेदी आता महिना झाला खरेदी करून.
कुठनं खरेदी केली ती?
कर्जत.
कर्जतशी गेली का? काय काय बघून बैल घेतला?
बैल काय बाईनी फोन.
बैलाचे व्हिडिओ बघून घेतलेला, पलतानी व्हिडिओ टाकलेला, त्याची व्हिडिओ बघून घेतलेला आम्ही.
एक महिना आला बैल घेऊन. किती हरती आली एक महिन्यात?
चार शर्ती झाली.
मेहरबान शॉटगन मुंबई विजयाचा पद भेटलाय, गुलाल. उसाटण्याच्या मैदानात गुलाल भेटलेला आहे मेहरबानला. एकच आणलेला, महबूब नव्हता आला, मेहरबान आलता, गुलाल भेटला. गुलाल भेटला, कसं वाटतंय मेहरबानचं?
पहिल्या मैदानाला गुलाल भेटला मेहरबानला घाटावर येऊन, त्याचा लय अभिमान आहे मला.
हम्म. मग आता कसं वाटतंय मुंबईला आलात, परत कधी याल?
बरं वाटतंय आता काय नेक्स्टच्या अड्ड्याला आहेच की मी मेहरबान सोबत.
आहेत का आता मुंबईमध्ये जात?
आता मुंबईला सीझन आपली पण बैल येतील ना खाली आता घाटावली.
मान माणिकराव दिसेल,
छोटा माणिकराव येणार, पाखऱ्या येणार सोनारपाड्याला जय शेटकडं.
सोन छोटा पाखरे येणार. ठीक आहे दादा, निघू का?
चल येणार आहे रात्रीचा.
चला, शंभर टक्के चला. मित्रांनो ब्लॉग पण इथे एंड करतो, कारण की खूप रात्री आलं, पाठी कालोख दिसतंय, तर मुलाखत घेतली आणि आता निघूयात तर घरी.
ऋषभ ये नंतर.
आणि ब्लॉग कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. इकडे आपला भाई आहे, दोघं जण आलतो आम्ही सोबत, माहितीच असेल कारण की मेहरबानसोबत कायम असतो लय आधीपासून. चला जाऊयात आणि भेटूयात नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये.